गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सव्वीस जानेवारी, तर आम्ही चाललोय सगळे आयुषच्या शाळेमध्ये. आज आपला प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. झालं तयार? आयुषचे पप्पा पण रेडी झाले, लाल लाल टोमॅटो झालाय. <laughs> हा बघा आयुष कसा रेडी झालाय आमचा, मस्त बॅच बीच लावून. सकाळ झाली आता बघा, आणि आयुषचे पप्पा गाडीवर गेले तर आयुषला पुढे घेऊन आले. त्याचा एक फ्रेंड पण होता आणि गाडीवर बसायला जागाच होत नव्हती, म्हणलं मी चालत येते तोपर्यंत तुम्ही जा गाडीवरती. तर चला सकाळचं तर वॉक तर होतोय तेवढाच.
हमारे वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. ऐ मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
आदरणीय प्रियांकाताई गायकवाड, प्रथम नागरिक, विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत kasarsai यांच्या हस्ते ध्वजारोहण.
इकडे
ते तिकडनं जाणार, इकडून येणार.
इकडून जाणार ना? येतोय इकडून बरोबर.
चला झालं बघा आयुषचं शाळेमधले सगळे प्रोग्राम.
वडा सांबार नाही भेटला पण आपण दुसरा खाऊ.
आता जाऊ थोडंसं नाश्ता वगैरे करायचं आहे. आयुषला पण चारून आम्हाला पण भूक लागली, सकाळपासून तरसलोय आम्ही. कसे लागते जग
तुला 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 खायची का?
हम्म, आयुषच्या शाळेचा खाऊ पप्पा खायला. <laughs> अजून काय भेटलं बाळा? कुठे पडलं काय खिशातनं? हा गुड्डेचं बिस्किट, ते पण धावलं. काय म्हणायचंय तुला? चला आता नाश्ता करू. नाश्ता करायला आणले बाहेर आयुषला, तर मग सगळ्यांनाच भूक लागली, म्हणलं चला आपण थोडंसं काहीतरी बाहेरच खाऊ. आता येते, ऑर्डर दिली, येते आता खायला. आयुषचा आला बाबा वडा सांबर. नाही बिस्किट खाते हो. <laughs> मिसळ आयुषच्या पप्पांची फेवरेट. कसं तर्री टाकतंय दे दनादन. एन्जॉय. आयुषच्या पप्पांची मिसळ आली, माझं नाही आलं अजून. माझी पुरी भाजी यायची अजून. मी तुमचं खाऊ तोपर्यंत. <laughs> ओहो मेरी पुरी भाजी आ गई. लय उशिराने आली आज. खाते मस्त पैकी एकदा. खा तुम्ही पहिल्यांदा खात पहिला.
मिरची बरी सोडलेली. हो, आपले घरातली मिरची होती.
हम्म तिखट असं ना, तिखट लागल तुम्हाला, नाक गळते तुमचं. <laughs> चला माझी पुरी भाजी आली, मी खाणार. आयुष तुला खायचंय? मी खाते. हम्म मस्त. किती दिवसांनी मीच गरम गरम खाते, गरम गरम पुरी ते पण मस्त आहे. चला आता चहा पिऊन घेते. चहाचा टाइम झालाय, संध्याकाळ झाली, घर सगळं झाडून वगैरे घेऊन झालंय, आवरून पण झालंय. आता स्वयंपाक करायचं म्हणून स्वयंपाक करायच्या आधी थोडासा चहा घ्यावा म्हणजे थंडी निघून जाईल. मग आता चहा घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर स्वयंपाकामध्ये आज बनवायची आहे मला शेवभाजी. तर आयुष पप्पांना आवडते आणि ते पण ग्रेव्हीतली धाबा स्टाईल शेवभाजी करायची आहे. बघू जमते का, फर्स्ट टाईम करणार आहे मी आज, पण मला असं वाटते जमेल. सगळ्या भाज्या जमतात म्हणले होते, शेवभाजी पण जमेल. तर चला कुकर लावून झालाय, वरण आणि भात करायचं आहे ना, तर डाळ पण शिजायला लावली आणि भात पण लावले याच्यामध्ये. आपली भाजी तयार झाली आहे बघा मस्त. आता शेव याच्यामध्ये आत्ताच नाही टाकायची, जेवताना वगैरे शेव टाकू. अशी मस्तपैकी भाजी झाली, खायला एकदम भारी लागते. फर्स्ट टाइम बनवली मी भाजी, काय माहिती कशी झाली, आता खाल्ल्यानंतरच समजेल. काय हा आता वरण करायचंय. शेव भाजी बनवली आणि पहिल्यांदाच बनवली बरं का. आयुषच्या पप्पांना विचारू कशी झाली कशी नाही. तर शेव मी टाकली नाही मगाशी. आता ही शेव हॉटेलमध्ये अशी टाकतात वाटतं वाटतं मग अशी टाकली की याच्यावर मग अशी ग्रेव्ही बनवली आहे, अशी ही ग्रेव्ही टाकतात.
त्याच्यावरती मस्त असं लिंबू पिळायचा. रेडी झालंय ताट. आता बघू आयुषच्या पप्पांना खायला देते, कसं झालंय काय माहिती. तर देते आता त्यांना, बघू. छान दिसतंय ताट. पहिल्यांदा बनवली शेव भाजी आज. कशी झाली?
मस्त.
चांगली लागते ना? म्हणजे म्हणजे जमली करायला. हं? तुला?
मला पाहिजे, तू देत नाहीये.
<laughs> आयुषला पण जेवण वाढते आणि व्हिडिओ आजचा इथंच थांबू आपण. दिवसभर आज लय मज्जा आली. सकाळी शाळेमध्ये आज सव्वीस जानेवारी सेलिब्रेट केली. चला आता जेवण पण त्यासाठी चांगलं बनवले आणि आयुषच्या पप्पांनी मिठाई पण आणलेली आहे. या निमित्ताने मिठाई कामामध्ये मिळालेली आहे, <laughs> दुकानातून नाही आणलेली. मस्तपैकी हे बघा लाडू भेटलेत गिफ्ट. खाऊ शाळेमध्ये जसं खाऊ मिळतो याचा, तसं यांना लाडूचा खाऊ मिळालाय. आयुषला बिस्किटचा मिळालाय, आयुषच्या पप्पांना लाडूचा खाऊ मिळालाय.
पण मा- माझा खाऊ पप्पाने खाऊन टाकला.
घ्या लाडू एक अख्खा डबा
आहे.
घे तुला
तो.
एक एक. आता हा राहिलेला लाडू माझा आहे, त्याचा मी ऑलरेडी एक खाल्लाय, चार होते त्याच्यामध्ये. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.